नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. विश्वशांती बुद्ध विहार, सायन रोड, नवनगर घरकुल संकुल येथे संत रोहिदास महाराज जयंती व माघ पौर्णिमा उत्साहात साजरी. विश्वशांती बुद्ध विहार, साईनगर रोड, नवनगर घरकुल संकुल, चिखली येथे भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड शहर जिल्हा महिला कार्यकारिणी अंतर्गत रविवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी साप्ताहिक बुद्धवंदना व माघ पौर्णिमा तसेच संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सत्वशीला कांबळे होत्या. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेच्या संघटिका सविता डोंगरे, विश्वशांती बुद्ध विहाराचे अध्यक्ष सोमनाथ उबाळे, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका सरचिटणीस अशोक शिवशरण, डी व्ही जोगदंड, भाऊराव समिंदर, प्रमोद कांबळे, अशोक विठ्ठल बनसोडे, ज्योती कांबळे, वैशाली रामटेके, लता वडमारे, शीतल भडंगे, वर्षा वानखेडे, सत्वशीला कांबळे, वर्षा खरात, पद्मा तायडे, वैशाली नांगरे, वर्षा गालफाडे, मनीषा कदम, प्रणव सिरसाट, प्रियांश तायडे, ज्योती कांबळे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती कांबळे यांनी केले, तर आभार सोमनाथ उबाळे यांनी मानले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.